श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. महाप्रभावी 18 तोडगे. दुसरा श्रावणी सोमवार आहे अगदी खास. एक तोडगा अवश्य करा. शिवपूजन कसे करावे? तर उपाय 1. दुसरा श्रावण सोमवारी आपण आवर्जून भीमसेनी कापूर जलात टाकून आपण ते जल भगवान शिवावर समर्पित करावे. असे केल्याने सर्व दुःखांचा नाश होतो आणि कापराच्या सुगंधाने भगवान शिव प्रसन्न होऊन आपले आयुष्य सुंदर करतात. 2. आवर्जून दुसरा श्रावण सोमवारी शक्य असल्यास भस्म जलात टाकून भगवान शिवावर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. भस्म हे शिवाला अत्यंत प्रिय आहे. 3. श्रावण महिन्यामध्ये आपण एक नियम करावा की पूर्ण श्रावण महिनाभर आपण घरातून एक तांब्याचा कलशमध्ये जल घेऊन त्यात काळे तीळ टाकून आपल्या घरातून शिवालयापर्यंत जावे आणि ओम नमो भगवते रुद्राय मंत्राचा जप करत जावे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचे स्मरण करत ते जल भगवान शिवावर समर्पित करावे. तर असे केल्याने काय होते, तर जी यात्रा एक कावड यात्री हरिद्वारवरून जल आणून भगवान शिवावर समर्पित केल्याने यात्रेला ते फळ प्राप्त होते, तेच फळ आपल्याला नित्य शिवालयामध्ये श्रावण महिन्यामध्ये जल समर्पित केल्याने प्राप्त होते. जर आपण कावड यात्रेमध्ये जाऊ शकत नसेल तर आपल्यासाठी सरळ विधान आहे की जलात काळे तीळ टाकून भगवान शिवावर पूर्ण श्रावणभर समर्पित करावे. 4. तसेच शिवलिंगावर अत्तर टाकलेले जल अर्पण करावे. जर आपण भगवान शिवावर ते जल समर्पित केले तर आपल्याला आरोग्य प्राप्त होते, तसेच कठोर समस्यांपासून मुक्ती मिळते. 5. जर काहीही मिळाले नाही तर सगळ्यात सुंदर वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा. नित्य आपण श्रावण सोमवारी 11 दुर्वा किंवा 21 दुर्वा किंवा 108 दुर्वा शिवलिंगावर समर्पित कराव्यात. दुर्वा भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. असे म्हटले जाते की एक दुर्वा अर्पण केल्यास शिवप्रसन्न होतात. 6. तसेच दुसऱ्या श्रावण सोमवारी कोणत्याही फळाचा रस त्याचा अभिषेक शिवास केल्यास भगवान शिव प्रसन्न तर होतातच, त्याचबरोबर आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. ते घर नेहमी धनधान्याने भरलेले राहते. 7. पूर्ण श्रावणमध्ये आपण भगवान शिवावर पुष्प जरूर समर्पित करावे. जर आपल्या इथे कुंडीमध्ये लावलेली फुले असेल तर तेच समर्पित करावे. जर नसेल तर बाजारामधून घेऊन ते फूल समर्पित करावे. पण कोणी समर्पित केलेले फूल आपण परत ती फुले अर्पण करू नये. प्रयत्न करावे की कोणाच्याही घरून फुले तोडून ते फूल समर्पित करू नये. प्रयत्न करावे की श्रद्धेने फूल आणण्याचे प्रयत्न करावे. 8. दुसऱ्या श्रावण सोमवारी शक्यतो 108 बेलपत्र अर्पण करा. ते शक्य नसल्यास आपण भगवान महादेवाला 5 बेलपत्र भगवान शिवावर समर्पित करावे. 5 पेक्षा जास्त मिळाले तर ते अर्पण करावे, पण कमीत कमी 5 बेलपत्र श्रावण सोमवारी भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावे. बेलपत्राच्या पानांवर ओम नमः शिवाय लिहून महादेवाला नमस्कार करून शिवलिंगावर अर्पण करून द्यावे. बेलपत्राच्या 3 पानांवर एकावर ओम, दुसऱ्यावर नमः, तिसऱ्यावर शिवाय चंदनाने लिहावे. 9. शास्त्र सांगते की जो भक्त पूर्ण श्रावण महिन्यात शुद्ध भावनेने जर करवीरचे फूल भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करतो त्याला प्रत्येक दिवशी एक करवीर पुष्प अर्पण केल्याने 1000 गायींचे दान केल्याचे फळ मिळते. करवीर पुष्प म्हणजे कनेरचे फूल, पिवळे कनेरचे फूल, लाल कनेरचे फूल आपल्याला मिळाले तर श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे. 10. श्रावण सोमवारी मोगऱ्याचे पुष्प जर आपल्याला मिळाले तर ते अवश्य अर्पण करावे आणि धोत्र्याचे पुष्प मिळाले तर ते पुष्प नित्य भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावे. जर नित्य मिळाले नाही तर कमीत कमी सोमवारच्या दिवशी अवश्य ते पुष्प अर्पण करावे. 11. नीलकमळाचे पुष्प, रक्तकमळ, जे कमळ आपल्याला मिळेल ते कमळाचे फूल भगवान शिवावर जरूर अर्पण करावे. भगवान विष्णूही भगवान शिवाची कमळाने पूजा आणि अर्चना करतात, त्यामुळे भगवान शिवाला कमळाचे पुष्प ही अत्यंत प्रिय आहे. जर कमळाचे पुष्प नित्य मिळाले नाही तर प्रत्येक सोमवारी अर्पण करावे. प्रत्येक सोमवारी कमळाचे पुष्प मिळाले नाही तर श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी कमळाचे पुष्प अर्पण करावे. कोणत्याही एखाद्या सुंदर दिवशी एक कमळाचे पुष्प पूर्ण श्रावण महिन्यामध्ये एक कमळाचे पुष्प शिवलिंगावर जरूर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. महादेवाला कमळाचे पुष्प खूप प्रिय आहे.
12. श्रावण सोमवारी जव अर्पण केल्याने निरोगी राहतात. त्यामुळे आपण 21 जव पूर्ण श्रावण महिन्यात अर्पण करावेत. 13. तांदूळ बिना तुटलेला अक्षदा भगवान शिवावर 11 तांदळाचे दाणे जरूर भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावे. 14. तीळ आपण पाचही श्रावण सोमवारी भगवान शिवाच्या शिवलिंगावर काळे तीळ जरूर अर्पण करावे. जलमध्ये टाकून ही काळे तीळ समर्पित करावे. बेलपत्राच्या पानाला लावूनही काळे तीळ समर्पित करावे किंवा स्वच्छ करून तीळ एक एक दाणा भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावा. तीळचे दाणे अर्पण करावे. भगवान शिव त्वरित प्रसन्न होऊन तुमची इच्छा पूर्ण करतात. 15. गहूचे 11 दाणे भगवान शिवाला जरूर अर्पण करावे. 16. त्यानंतर मुगाचे 21 दाणे अर्पण करावे. नित्य अर्पण करू शकत नसेल तर श्रावण महिन्यामध्ये बुधवारच्या दिवशी अवश्य अर्पण करावे. 17. उडदाची डाळ आपण दुसऱ्या सोमवारी, चौथ्या सोमवारी व शेवटच्या सोमवारी या दिवशी 11 दाणे किंवा 21 दाणे भगवान शिवावर अर्पण करावे. 18. रुद्राक्ष आपण एक काम करावे की बाजारात जाऊन आपल्याला जर पंचमुखी रुद्राक्ष वेगवेगळे मिळाले तर आपल्याला जमेल तर 5 रुद्राक्ष जरूर घेऊन यावे. आपण 5 सोमवार प्रत्येक सोमवारी एक रुद्राक्ष भगवान शिवाच्या शिवलिंगावर जरूर अर्पण करावे. जर तुमच्याकडून एवढे पण होत नसेल तर श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी त्या दिवशी भगवान शिवावर पूर्ण फळ एकाच रुद्राक्षाने प्राप्त होईल. आपल्याला पंचमुखी रुद्राक्ष आणून रात्रभर जलात ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी तो रुद्राक्ष स्वच्छ धुवून एका कलशात जल घेऊन त्या जलात रुद्राक्ष टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित केल्यानंतर तो रुद्राक्ष शिवलिंगावरती सोडून द्यावे. श्रावण महिन्यामध्ये जे काही अर्पण करायचे आहे ते श्रद्धेने अर्पण करावे. चतुर्मास सुरू आहे. श्रावण महिन्याची सुरुवात श्रावणी सोमवारी झाली होती. पहिल्या श्रावणी सोमवारी अगदी उत्साहात आणि आनंदाचं वातावरण करण्यात आले. अनेकांनी शिवमंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. विधिवत पद्धतीने अभिषेक यथासांग यथाशक्ती करण्यात आले. शिवपूजनासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. आता दुसरा श्रावणी सोमवार येत आहे. या दिवशी कोणती शिवमूठ पाहावी, व्रताचरण कसे करावे जाणून घेऊया. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता. तसे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रते आयोजली असल्याची मान्यता आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणत्याही गोष्टी मिळवू शकते, असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपवासातून आणि व्रतामधून प्राप्त होतो असे सांगितले जाते. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024 रोजी आहे. कोणती शिवमूठ व्हावी तर सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. दुसरी श्रावणी सोमवारी तीळ शिवमूठ म्हणून वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ कसे करावे तर श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा, तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालेल. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षडोपचारी पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण 14 वर्षे करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. दुसऱ्या श्रावणी सोमवारी शुभ संयोग. 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि यश राजयोगाचा संयोग जुळून आलेला आहे. महादेवाची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. तसेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ म्हणून तीळ वाहण्याची परंपरा असते.
दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीचे पूजन कसे करावे? तर श्रावणातल्या दुसऱ्या श्रावणी सोमवारी दिवसभर उपवास करावा. स्नान करून स्वच्छ कपडे घालून व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवाला पांढरा रंग प्रिय असल्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. यामध्ये शिवमूठ म्हणून तीळ वाहिले जाते. श्री स्वामी समर्थ.